गणेशोत्सव जसजसा जवळ येतोय तसतसा POP मूर्तीवरचा वाद पुन्हा एकदा डोकं वर काढतोय. दरवर्षी तोच खेळ, POPवर बंदी, मग परवानगी, मग विसर्जनावर अटी आणि नंतर फटकारणी. पण या सगळ्यात मूर्तिकारांचा विचार कोण करतोय? अखेरीस मूर्तिकारांच्या घामाला, श्रमांना, भावनांना आणि व्यवसायाला काही किंमत आहे की नाही, असा सवाल उपस्थित होतोय. यंदाही वेगळं काही घडलेलं नाही. पर्यावरण रक्षणाच्या नावाखाली आधी बंदीची घोषणा झाली आणि मग जुलै महिन्याच्या उंबरठ्यावर परवानगी देखील मिळाली. पण या दोलायमान धोरणांचा फटका कुणाला बसतो? अर्थातच मूर्तिकारांना. एकीकडे बंदीच्या भीतीनं मातीच्या मूर्ती घडवल्या, तर दुसरीकडे उशिरा POP चालेल असा निर्णय देण्यात आला आणि मूर्तिकार संभ्रमात दिसले. मग मूर्तिकारांच्या रोजीरोटीचं काय? दरवर्षी POP साकारण्यात येणाऱ्या मूर्तींवर बंदी घालण्यात येते, मात्र हा निर्णय प्रत्यक्षात कितपत अंमलात आणला जातो यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिले. POPच्या मूर्तींवर बंदी घालण्याचे आदेश देण्यात आले होते, मात्र POPपासून तयार करण्यात आलेल्या मूर्ती आणि त्यांच्या विक्रीवर बंदी नसल्याची सुधारित भूमिका 9 जून रोजी झालेल्या सुनावणीच्या वेळेला मांडली होती. या भूमिकेमुळे POP मूर्तींचं उत्पादन आणि विक्रीवर घातलेली बंदी उठवण्यात आली. मात्र POPच्या नैसर्गिक जलस्रोतातील विसर्जनाला मनाई कायम राहील. त्याचाच भाग म्हणून POP मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात केलं जावं असं स्पष्टीकरण करण्यात आलं. मूर्तिकार आणि कारागिरांना POPचा वापर करून मूर्ती तयार करण्याची मुभा राहील, परंतु या मूर्तींचं कोणत्याही नैसर्गिक तलावात विसर्जन होणार नाही ही बाब लक्षात ठेवण्याचे आदेश देण्यात आलेत.